आज कर्मण्यमध्ये नवीन कंपनीचे डायरेक्टर आलेले आहे, विजी इन्फोटेकचे मालक विराज सर. आज कर्मण्यमध्ये येऊन आल्या आल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
नाही, बेसिकली कसं की मी दोन हजार पंधरापासून I T सर्व्हिसेसमध्ये मी माझी व्हीजी नेटवर्क्स अँड सर्व्हिसेस he फर्म मी चालवली.
हम्म.
माझं अकाउंटिंग जे पाहतात त्यांनी मला रेफरन्स दिला की कर्मण्य कॉर्पोरेट सर्व्हिसेसमध्ये जा, तिथे तुझा अं, जे काही अं, शंका कुशंका आहेत त्या सगळ्या दूर होतील.
तुम्हाला ट्रायल दाखवते, तुम्ही बघा ते.
त्याच्यामुळे मी आज तुमच्या ऑफिसला आलोय.
सर्वात प्रथम तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रोव्हिडंट फंड हा अत्यंत जोखमीचा आणि लाभदायक विषय आहे, तो तुम्हाला कर्मचाऱ्यांना मिळेल. तर तुम्ही आता तुमच्या कंपनीला जरी वीस एम्प्लॉईपेक्षा कमी असेल तरी तुम्ही व्हॉलंटरी रजिस्ट्रेशन घेऊन तुम्ही तुमच्या कंपनीला पीएफ लागू करू शकता. त्याचा फायदा आहे, तुम्ही कर्मचाऱ्यांना जो पगार देताय त्या पगारातून जो काही डिडक्शन पार्ट असेल तो तुम्ही कर्मचाऱ्याच्या पीएफ खात्यामध्ये भरू शकता. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्याला जो काही पीएफ असतो त्याला व्याज भेटतं.
बर.
कर्मचारी खूप दिवस कंपनीमध्ये काम केल्यानंतर जी काय रक्कम होते त्याला वैयक्तिक आजारासाठी, घर घेण्यासाठी, मुलांच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी वापरता येते आणि खूप फायदेशीर योजना आहे.
हं.
आणि पीपीएफ याच्यामध्ये सोशल सिक्युरिटी स्कीम देते, जसं इन्शुरन्स असतो आणि फॅमिली पेन्शन असते. जर कर्मचारी हा अठ्ठावन्न वर्षापर्यंत नोकरी करत राहिला तर त्या ऑर्गनायझेशन मार्फत फॅमिली पेन्शन भेटते, त्याला भेटते आणि त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबालाही भेटते.
हं.
चुकून कर्मचाऱ्याचं दुर्दैवी नोकरीमध्ये असे मृत्यू झाला तर सात लाखापर्यंत इन्शुरन्स भेटतो.
हं. ओके.
हे प्रोव्हिडंट फंड कुठेच देत नाहीये. आणि प्रोव्हिडंट फंड एकमेव अशी ऑर्गनायझेशन आहे ती कर्मचाऱ्यांनी एक दिवस जरी काम केलं तुमच्या कंपनीमध्ये आणि तुम्ही त्याचा पीएफ जर भरला गेला तर त्याला त्याच्या कुटुंबाला कमीत कमी हजार रुपये पेन्शन देते.
हं.
ही जगामध्ये कोणतीच पॉलिसी नाहीये जी प्रोव्हिडंट फंड कर्मचाऱ्याला देते.
अच्छा. मी जो निर्णय घेतोय तो अगदी योग्य आहे.
अतिशय अतिशय उत्तम आहे, तो कर्मचाऱ्यासाठी आहे. फक्त तुम्हाला कर्मचाऱ्यांना हे फायदे तोटे तोटे तर नाहीच आहे, फायदे तुम्हाला सांगावे लागेल. त्यासाठी तुम्ही सांगा कर्मचाऱ्यांना तुमच्या अवेअरनेस कॅम्प कधी घ्यायचा, तुमच्या कर्मचाऱ्यांना कधी माहिती द्यायची, त्याप्रमाणे आम्ही हो.
याच्यासाठी तुम्ही येऊ शकता.
कर्मण्य अशी कंपनी आहे जी कॉर्पोरेट सर्व्हिसेस देते, वन रूफ मध्ये सर्व सोल्युशन देते. तुम्हाला एच आर सर्व्हिसेस असो, कॉर्पोरेट सर्व्हिस असो, पेरोल प्रोसेसिंग असो आणि जे तुमचे मंथली कंप्लायन्स असो, रिटर्न्स, हे सर्वही आमच्या कंपनी मार्फत केलं जातं. तुम्हाला काही बघायचं, तुम्ही तुमचा बिझनेस एक्सपांड करू शकता.
मला असा काही तोटा तर नाही ना होणार माझ्या इन्कमवर?
नाही, तोटा तर काहीच नाहीये. तुम्ही जी कर्मचाऱ्याला पगार देता त्या पगारातनं काही रक्कम बारा टक्के जी असते, जी त्याच्या पगाराच्या बेसिकच्या बारा टक्के कट होऊन ती त्याच्या पासबुकवरती त्याच्या बँक अकाउंट पीएफ अकाउंटला भरली जाते.
ओके.
हा कर्मचाऱ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा निर्णय आहे आणि तो कर्मचाऱ्याला खूप फायदेशीर ठरतो.
ठीक आहे. मग आता ही माझी जी फर्म आहे ही प्रोप्रायटरी फर्म आहे, तर हिला काय असं काय हे आहे का मला प्रायव्हेट लिमिटेड करावं लागेल, एल एल बी करावी लागेल?
असं काही असं असं काही बंधन नाहीये. तुम्ही कर्मचारी पगार देताय, प्रोप्रायटर तुम्ही मालक आहात, तुम्ही तुमची बिझनेस आहे, सगळं आहे, त्याप्रमाणे तुम्ही लायसन घेऊ शकता.
फक्त मला माझ्या अधिकृत शॉप ऍक्टवरती जे माझे पहिले सुरुवातीला दोन एम्प्लॉई होते, आता मला त्याचं करेक्शन करून घ्यावं लागेल लायसनवरती, शॉप ऍक्टवरती.
हो, आता आहे ते कर्मचाऱ्यांच्या स्ट्रेंथवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन भेटून जाईल आणि तुमचे व्हॅलेंटरी आहे, तुम्ही वीस क्रॉस नाही केले, परंतु तुम्ही वैयक्तिक कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने विचार करता आहात तर तुम्हाला ते रजिस्ट्रेशन घेऊन अतिशय फायद्याचं ठरेल.
आणि मग हे नुकतंच आता ईपीएफओ ने काहीतरी फेस ऑथेंटिकेशन.
हो, तुम्ही ऐकलेली माहिती अतिशय योग्य आहे. कर्मचाऱ्यासाठी न्यू एम्प्लॉयमेंट म्हणजे नवीन जॉब फ्रेशर असेल तर गव्हर्नमेंटनी एक योजना आणलेली आहे, प्रधानमंत्री रो, रोजगार योजना, ज्याला ई एल I म्हणतात.
हां हां
ही स्कीमच्या मार्फत कर्मचाऱ्याला नवीन जॉब असेल, तुम्ही नवीन अकाउंट खोलताय, तुम्ही नवीन पहिल्यांदाच पीएफ चालू करताय तुमच्या कंपनी मार्फत, कर्मचाऱ्याचा कुठे जॉब नसेल, पीएफ नसेल, तर ह्या कंप योजनेमार्फत त्याला पंधरा हजारापर्यंत फायदा भेटतोय. त्यासाठी त्याचे ऍक्टिव्हेशन, युएनए फॉर्मेशन बनवणे, ऍक्टिव्हेट करणे, फेस ऑथेंटिकेशन सर्व ऑनलाईन झालेलं आहे. आणि पीएफओच्या साईटवरती तसे त्याचे व्हिडिओ पण आहे. कर्मण्य ही त्याच्यासाठी अवेअरनेस व्हिडिओ जनरेट बनवत आहे आणि ते त्यांच्या Karmanya Connect या युट्यूब चॅनलवरती टाकत आहे.
हां तुम्ही ते मला मगाशी दाखवले नुकतंच अजून एक ते ऐकलं होतं कर्मचाऱ्यांच्या बाबतीत E S I C I C C असं काहीतरी ते आहे.
हो, दाखवल्याप्रमाणे. हो, E S I C state इन्शुरन्स म्हणतात त्याला.
हां, State insurance.
हो, कर्मचाऱ्याचा पगार जर एकवीस हजाराच्या आतमध्ये असेल तर कर्मचारी हा ई एस I C ला पात्र ठरतो.
ओके. हां, बर.
कर्मचाऱ्याच्या पगारातनं आणि कंपनी म्हणजे मालक तुम्ही स्वतः काही योगदान त्याच्या ई एस I C मध्ये भरलं जातं.
हं.
ते भरल्यानंतर कर्मचाऱ्याला एक नोंदणी नंबर भेटतो, त्याला I P number म्हणतात. त्याच्या अगेन तो कर्मचारी स्वतः व त्याच्या डिपेंड कुटुंबाला, आई वडील असो, बायको असो, मुलं असो, त्यांना वैद्यकीय सेवा हा कॅशलेस प्रमाणे घेऊ शकतो.
बर. हं. हां. ओके.
म्हणजे एक इन्शुरन्स पॉलिसी आहे, जसे तुम्ही प्रायव्हेटमध्ये काढता, ही गव्हर्नमेंट ह्याच्यावर करते. याचे खूप भारी भारी आपल्या आजूबाजूला जेवढे सेमी प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, चांगलं हॉस्पिटल आहे, याच्यामध्ये ह्यांचे बरोबर टाईप्स आहे.
म्हणजे हं, हं.
तुम्हाला ह्याची पूर्णपणे माहिती भेटेल. तुम्ही कोणत्या एरियात राहता, कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांचे नोंदणीकृत कोणते डॉक्टर आहे, सर्व तुम्हाला माहिती आमच्याकडनं भेटली जाईल. तुम्ही कर्मचाऱ्यांना ही माहिती सांगू शकता किंवा आमच्या मार्फत तुम्ही कर्मचाऱ्यांनाही एकदा ग्रुप.
तुम्ही आमच्या कंपनीमध्ये एकदा याच, मी एक सेमिनार अरेंज करतो त्या ठिकाणी.
नक्कीच नक्कीच.
तर साधारण ही प्रोसेस जर मला करायची झाली तर डॉक्युमेंटेशन पार्ट हा कसा राहील काय?
सर्वात प्रथम डॉक्युमेंटेशन पार्ट हा कंपनीचा असतो, जे तुमची कंपनीची आत्ता ऑलरेडी काम करतात आहे, त्याचं विजी इन्फोटेक नावाने आहे, त्याचं शॉप ॲक्ट वगैरे जीएसटी असेल, या सर्टिफिकेटच्या बेसवरती आपण पी एफ ई एस I सीचं रजिस्ट्रेशन घेऊ शकतो.
हां. हं. आणि माझ्या कर्मचाऱ्यांची काय काय कागदपत्र, म्हणजे नॉर्मल के वाय सी?
कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांचा आधार, पॅन आणि bank K Y C, mobile number, आधार कार्डची लिंक असणे. ह्यानंतर या सगळ्या प्रोसेस आमची कर्मण्य टीम यांना कनेक्ट करून यांच्याशी संपूर्ण रजिस्ट्रेशन जे आहे ते करून देईल आणि त्याचं पूर्णपणे कर्मचाऱ्याला त्याचे फायदे कसे घ्यायचे, जसे पी एफचे फायदे काय आहे, ई एस I सीचे फायदे काय आहे, याचे पूर्णपणे माहिती कर्मचाऱ्याला आमच्या मार्फत दिली जाते. जरी तुमच्या कंपनीमध्ये कर्मचाऱ्याला काही भविष्यामध्ये काही वैद्यकीय सेवा घेण्यासाठी प्रॉब्लेम आला तर कर्मण्य त्यासाठी अवेलेबल आहे आणि कर्मण्य ही पूर्ण सेवा एकाच रूफमध्ये आम्ही कर्मचारीलाही देतो आणि कंपनीच्या मार्फतही कंपनीलाही सर्व देतो.
बरोबर. तुम्ही आत्तापर्यंत जी माहिती दिली मला त्याच्यावरनं तर म्हणजे पी एफ किती महत्त्वाचा आहे ही गोष्ट मला समजून गेली. आणि त्याचबरोबर तुम्ही आता दुसरी गोष्ट जी सांगितली E S I C, E S I C जे जे हां, जेणेकरून त्याचं मेडिक्लेम वगैरे म्हणजे पॉलिसी, इन्शुरन्स पॉलिसी.
हम्म. स्टेट इन्शुरन्स. हो.
माझी कंपनी ॲक्च्युली सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे मुलं वायरी वगैरे इकडनं तिकडनं ओढत असतात, त्याच्यामुळं ही योजना तर माझ्या कंपनीसाठी खूपच मला योग्य वाटते.
हो, जोखीम जोखीमचा तुमचा व्यवसाय आहे, त्यामुळे कर्मचाऱ्याला ह्या सुविधा खूप फायद्याच्या ठरतील.
तर हं. हो. नाही, नॉर्मली काय होतं, मुलांना असं वाटतं की पी एफ कट होतोय, माझ्या पगारातून पैसे कट होतात. पण ही गोष्ट जर तुम्ही एकदा आमच्या कंपनीमध्ये येऊन एकदा मुलांना समजून सांगितलं तर नक्कीच त्यांचा जो न्यूनगंड झालेला आहे की बाबा नाही, पी एफ हा आपल्या फायद्याचा नाही आहे, तर त्यांच्या कशा फायद्याचा आहे आणि महत्त्वाचा आहे, ही गोष्ट तुमच्यामार्फत त्यांना जरा.
अवश्य आम्ही कर्मण्य ज्या आमच्या कंपनी क्लायंट्स आहे, ज्या कंपन्याज आहे, त्यांना आम्ही ह्या गोष्टी पूर्ण अवेअरनेस कॅम्प घेतो आणि ह्याच्यामधनं पी एफ आणि ई एस I चे फायदे काय आहे, हा किती महत्वाचा आहे आणि हा कोणासाठी आहे, गव्हर्नमेंटने आणलेल्या गोष्टी हा क्लेम करण्यापर्यंत आम्ही कर्मण्य पूर्णपणे सपोर्ट करतो, जेणेकरून कंपनी तुम्ही मालक आहात ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला गोष्टीचं माहीत नसतं, परंतु कर्मण्य अशी आहे जी सर्व प्रकारे कंपनीच्या काम कर्मचाऱ्याला आणि कंपनीला माहिती प्रोव्हाइड करते.
चला तर मग भेटू.
नक्कीच.